तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आपण आता इथे पाहतो की इशू आणि अर्णवला सगळेच जण डान्स करण्यासाठी फोर्स करत असतात की तुम्ही दोघं डान्स करा, डान्स करा. इशू आता नको नको म्हणत असते, तर अर्णव तिचा हात पकडतो आणि तिला पुढे सगळ्यांच्या समोर घेऊन येतो. इशू म्हणते, सर सगळे लोक आपल्याकडेच बघतायत. अर्णव म्हणत असतो, फॉरगेट it, तू सगळ्यांकडे बघूच नको, तू फक्त माझ्याकडे बघ. त्याबरोबर इशू म्हणते, सर. त्यावर अर्णव सांगतो, हो तसंही एरवी तुम्हाला स्वतःच्या तालावर नाचवतेसच, आता नाच माझ्याबरोबर. ईश्वरी म्हणते, तुम्ही माझ्या तालावर नाचता? त्यावर अर्णव म्हणतो, भांडायची कॉम्पिटिशन नाही आहे, भांडून नाही दाखवायचं आपल्याला, नाचून दाखवायचं आहे आणि एकाच तर गाण्यावर नाचायचं आहे मिस इंदोर, नाचूया ना. आता ते दोघं हळूहळू बोलत असतात आणि एकमेकाच्या जवळ उभे असतात, त्यामुळे लोकांनाही जाणवतच नाही की ते दोघं काय बोलत आहेत. मग इशू आणि अर्णव छान दोघंजणं एकत्र डान्स परफॉर्मन्स करतात. आता दोघं इतकं सुंदर नाचत असतात की सगळ्यांनाच अगदी छान वाटतं, आवडून जातं. तर आता अर्णव म्हणतो, मिस इंदोर आजूबाजूच्या गोष्टी आपल्याला विसरायला होत आहेत का? त्यावर इशू म्हणते, नाही, मला तर सगळं व्यवस्थित लक्षात आहे. अर्णव म्हणतो, हो. तर आता मामा म्हणत असतो, वा वा वा, काय डान्स करताय, वा एक नंबर. त्याबरोबर आता अर्णव म्हणतो, नक्की तुला सगळं ऐकू येतंय? इशू म्हणते, हो. त्यावर अर्णव म्हणतो, मग लोकं म्हणतायत की आपण परफेक्ट मॅच आहोत. त्याबरोबर इशू म्हणते, तुम्हालाही असं वाटतं आपण परफेक्ट मॅच आहोत म्हणून? त्यावर अर्णव म्हणतो, अजून पूर्णपणे नाही. त्याबरोबर आता ईश्वरी ही मनातल्या मनात म्हणत असते, सर अजून पूर्णपणे वाटत नाही असं तर म्हणालात, पण कधी वाटेल का नाही याबद्दल मात्र काहीच नाही बोललात, गप्पच राहिलात. आता त्यानंतर दोघंजणं एकमेकाच्या जवळ आलेले असतात आणि गाणंही पूर्ण होत आलेलं असतं. आता गाणं पूर्ण झाल्याबरोबर सगळेजण जोरजोराने टाळ्या वाजवतात. सगळ्यांना ईश्वरी आणि अर्णवचा डान्स हा खूपच जास्त आवडलेला असतो. त्याबरोबर आता इशू आणि अर्णव हे लगेचच दोघंजणं एकमेकांपासून थोडे थोडे लांब होतात आणि आता त्या दोघांनी इतका सुंदर डान्स केलेला असतो की सगळ्यांना त्यांचं खूपच जास्त कौतुक वाटलेलं असतं. तर ईश्वरी आणि अर्णवसुद्धा खुश असतात. अर्णव हा इशूला म्हणत असतो, मिस इंदोर छान केला की डान्स आपण. त्यावर इशू म्हणते, तुम्हाला हवं होतं तसं खोटं खोटं सगळं उभं राहिलं ना, सगळ्यांना सगळं छान दिसलं ना? त्याबरोबर अर्णव म्हणतो, हो दिसलं. त्याबरोबर आता इशूला मात्र मनातून हेच वाटत असतं की अर्णव हे सगळं फक्त नाटक करतोय लोकांना दाखवण्यापुरतं, पण अर्णव सगळं मनापासून करतोय. तर इकडे राकेशला हे सगळं बघून खूपच जास्त राग आलेला असतो. आता राकेश हा लगेचच खुणावतो त्याने जिला सुपारी दिलेली असते तिला, आणि आता तो तिला जवळ बोलवतो आणि म्हणत असतो, काय गं ए, तुम्हाला जे पैसे दिलेत ते असेच दिलेत उगाचच, असं वाटतंय की काय तुला? त्याबरोबर ती म्हणत असते, साहेब अजून अख्खा दिवस बाकी आहे, तुम्ही खूपच जास्त ओव्हर पॅनिक होताय, अजून माझ्या हातात वेळ आहे आणि माझ्या हातातला वेळ संपायच्या आत मी कार्यक्रम करणार. त्याबरोबर तो म्हणत असतो, हे बघ जे काही करायचं आहे तुला ते लवकरात लवकर कर. मला लवकरात लवकर तो अर्णव ढगात पोचला याची खबर हवी आहे. एरवी तर मी कोणाला काहीच सांगत नाही, स्वतःच काम आटोपतो, पण हा खूप मोठा माणूस आहे, याचा जर मी खून केला ना तर चर्चा होईल आणि याच्यामध्ये मी अडकेन, म्हणून मी हे सगळं करत नाही आहे, म्हणून तुम्हाला दिलं हे काम, कळलं ना, विसरू नकोस. त्यावरती म्हणत असते, साहेब आता एक काम करते, भटारखान्यात गॅस लीक झाला आहे असं सांगून त्याला तिकडे बोलावते आणि तिकडेच काम करते. त्याबरोबर तो म्हणतो, लवकर कर, पण अर्णव मला रक्ताच्या थारोळ्यात भिजलेला दिसला पाहिजे, तेवढं जमव आणि आता ते सांगण्यासाठीच माझ्यासमोर ये. तर इथे आता इशूच्या कानाची जी वेल असते ती पडलेली असते. इशू आसपास कोण दिसतंय बघते तर इशूला अर्णव फोनवरती बोलत असलेला दिसतो. आता इशू ही विचार करते की सांगते यांना लावून देतील. इशू आता अर्णवकडे येते आणि त्याला अलगच हाक मारते, सर. त्याबरोबर अर्णव हा मी नंतर करतो एवढं बोलत फोन कट करतो आणि आता तो ईश्वरीला विचारतो की काय, तर आता इशू सांगत असते, अहो ऐका ना, माझ्या ना कानाची एवढी वेल पडली आहे, तेवढी जरा लावून द्याल. त्याबरोबर अर्णव ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर मी. त्यावर इशू म्हणते, हो सर तुम्ही समोर होतात म्हणून मी तुम्हाला, बरं it's okay, मी ताईला सांगते. त्यावर अर्णव म्हणतो, नाही नाही ठीक आहे, मी समोर होतो, मी लावतो. आणि मग आता अर्णव ईश्वरीला विचारतो, पण हे लावायचं कुठे? त्यावर ईश्वरी सांगते, आंबाड्यात मागे. त्यावर अर्णव म्हणतो, it's okay, me try करतो. आणि मग आता अर्णव हा लगेचच ईश्वरीच्या मागे जातो आणि तिच्या आंबाड्यामध्ये ते पिन लावत असतो. तर आता ईशू अर्णवला म्हणत असते, सर मघाशी मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं नाहीत, तुम्हालाही असंच. त्याबरोबर लगेचच अर्णव म्हणतो, मिस इंदोर डान्स केलायस, भूक लागली असेल ना? त्यावर ईशू म्हणत असते, विषयाला बगल देताय ना? त्यावर अर्णव म्हणतो, तुला कळलं. त्यावर ईश्वरी म्हणते, ठीक आहे, नको बोलूया या विषयावर. इतक्यात तिकडे नम्रता येते आणि म्हणते, ईशू बाबांचा फोन आला आहे, बाबांना तुला व्हिडिओ कॉलवर बघायचं आहे. मग ईशू आणि नम्रता दोघीजणी तिकडनं निघून जातात. त्याबरोबर आता इथे ती जी बाई असते ती अर्णवकडे आलेली असते आणि अर्णवला सांगत असते, सर अहो भटारखान्यात गॅस लीक होतोय, कोणाला सांगू? त्याबरोबर अर्णव म्हणतो, गॅस कसा काय लीक होतोय, शो मी. आणि मग आता लगेचच अर्णव तिच्याबरोबर जातो. तर ती म्हणत असते, सर खूप गॅस लीक होतोय, आम्ही इथून सगळ्या लोकांना बाहेर काढलं आहे, बघा बरं. त्याबरोबर आता अर्णव हा स्वतः जाऊन व्यवस्थित बाटला चेक करतो आणि म्हणत असतो, गॅस तर लीक नाही आहे, कुठे काय प्रॉब्लेम आहे? आणि आता त्याला जाणवतं की मागे काहीतरी गडबड आहे. तो मागे वळतो तर मागे एकीच्या हातामध्ये हॉकी स्टिक, एकीच्या हातामध्ये रामपुरी चाकू, दुसरीच्या हातामध्ये कोयता, तर तिसरीच्या हातामध्ये मोठाच्या मोठा बांबू, एवढं सगळं त्याला दिसतं. अर्णव विचारतो, कोणी पाठवलं आहे तुम्हाला, जाऊ द्या मला. पण आता त्या अर्णवला सोडत नाही. एक अर्णववरती कोयता घेऊन धावत येते. अर्णव आता खाली वागतो आणि तिच्या हातून तर वाचतो. दुसरी अर्णववरती आता मोठा बांबू मारत असते, पण अर्णव तेव्हाही वागतो आणि वाचतो. इतक्यात तिसरी सरळ अर्णवच्या छातीत जोरात लाथ मारते धावत येऊन. तसा अर्णव खाली कोसळतो. आता तो पटकन उठतो आणि तिच्यावरती मारण्यासाठी हात उगारतो, पण आता अर्णव ह्याच्या लक्षात येतं की ती एक मुलगी आहे आणि अर्णव तिला म्हणतो, मुलींवर हात मी उचलत नाही, बाजूला हो, जाऊ दे मला. आणि मग आता अर्णव तिकडनं जात असतो, पण आता ती पुन्हा अर्णववरती हल्ला करण्यासाठी धावत येते आणि आता तिच्या हातात कोयता असतो, पण तिथे अर्णव स्वतःच्या चेहऱ्यावरती हात अडवतो तोपर्यंत तिथे ईश्वरी येते आणि ईश्वरी जोरात तिला खाली धक्का देते आणि मी त्यांना काही होऊ देणार नाही असं सगळ्यांना म्हणते. त्याबरोबर ईश्वरीला बघून अर्णवला एकदम ग्रेटवालं फिलिंग आलेलं असतं. पण आता इथे अचानक ईश्वरी आणि अर्णव एकमेकाकडे बघत असताना मागून ईश्वरीच्या एक मुलगी येते आणि आता ती ईश्वरी आणि अर्णव दोघांवरही हल्ला करणार असते. त्याबरोबर अर्णव ईश्वरीला जवळ खेचतो, उचलून घेतो आणि आता ईश्वरीच्या एका पायाला तो स्वतःचा पाय अडकवतो आणि आता तो त्या बाईला इतक्या जोरात ईश्वरीच्या पायाने लाथ मारतो की आता ती सरळ खाली पडते. ईश्वरीला उतरवल्यावर ईश्वरीला सुद्धा धक्का बसतो, ईश्वरीसुद्धा खाली पडणार असते, पण अर्णव तिचा हात पकडतो आणि तिला सावरतो. त्याबरोबर आता इथे ईश्वरी हे अर्णवकडे बघत राहते, तर अर्णव हा तिला लगेचच स्वतःच्या जवळ पुन्हा खेचून घेतो. आता त्यातली एक जी बाई असते ती अर्णवला मारण्यासाठी ताट फेकून मारत असते आणि त्यासाठी त्या ताटात जी भाजी असते ती ती त्या दोघांवर उडवते. आता भाजी एवढी त्यांच्यावर उडते पण तरीही दोघं एकमेकाकडे बघत असतात. नंतर एक बाई आता मोठा बांबू घेऊन अर्णवला मारायला येत असते. त्यावेळेस ईश्वरी तिच्या हातातला बांबू पकडते, खाली फेकते आणि मग ईश्वरी आणि अर्णव दोघंजणं मिळून तिला चांगली पाण्यात बुचकळून काढतात. त्यानंतर आता चौथी एक मुलगी मारायला येत असते, तिलासुद्धा ईश्वरी आणि अर्णव चांगला हिसका दाखवतात. शेवटी चारही जणी पळून जातात आणि त्यांची जी हे सगळं काम करून घेणारी बॉस असते ती सुद्धा पळून जाते. आता ईश्वरीला त्यांच्या मागे जायचं असतं, ईश्वरी त्यांच्या मागे जात असते तर अर्णव तिचा हात पकडतो आणि तिला थांबवतो. ईश्वरी म्हणत असते, अहो सर त्या पळून गेल्या, अहो सर. त्यावर अर्णव म्हणतो, तू थांब, तू थांब, तू थांब, मिस इंदोर थांब, ऐक ऐक. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अहो सर थांब कुठे, त्या गेल्या, त्यांना पकडायला त्यांच्या मागेच जावं लागेल ना, सर थांबा तुम्ही, मी जाऊन आले. त्याबरोबर अर्णव तिला सांगत असतो, तू थांब, तू थांब, ओव्हर पॅनिक होऊ नको, रिलॅक्स रिलॅक्स. त्याबरोबर ईश्वरी अर्णवला विचारत असते, तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला कुठे लागलेलं नाही आहे ना, तुम्ही व्यवस्थित आहात ना? त्याबरोबर अर्णव म्हणत असतो, बाय the way मी मुलींवर हात उगारला नाही, पण माझ्या डॅशिंग बायकोने तर फायटिंग केली, म्हणूनच तर मला कळलं माझी बायको किती डिशूम डिशूम करू शकते ते काय. त्याबरोबर आता लगेचच इकडे ईश्वरी अर्णवकडे बघायला लागते आणि म्हणत असते, सर प्रसंग काय, काय वेळ आहे आणि तुम्हाला मस्करी कसली सुचते. त्यावर लगेचच आता ईश्वरी पुढे म्हणते, सर पण तुम्हाला एक प्रश्न नाही पडला, हा हल्ला तुमच्यावर कोणी घडवून आणला, तो पण सणासुदीच्या दिवशी घरातल्या घरात. त्याबरोबर अर्णवसुद्धा आता सिरियस होतो. तर ईश्वरी म्हणत असते, सर घरातलीच तर व्यक्ती नसेल ना या सगळ्यामागे? त्याबरोबर मग मात्र आता अर्णव आणि ईश्वरी दोघंही विचारात पडतात. तर ईश्वरी म्हणत असते, सर या माणसाची हिंमत दिवसेंदिवस खूप वाढायला लागली हा. त्याबरोबर आता त्या ठिकाणी राकेश आलेला असतो आणि राकेश म्हणत असतो, अर्णव अर्णव अरे तू ठीक आहेस ना, तुला काही झालं नाही ना?
अर्णव, अरे हा सगळा काय प्रकार आहे, किती भाजीपाला वगैरे, हे काय सांडासांड कसली झाली सगळी. आता तो ईश्वरी आणि अर्णवकडे विकृत पद्धतीने हसून बघत असतो. इतक्यात आता त्या ठिकाणी अंजलीसुद्धा आलेली असते. अंजली आता इशू अर्णव अशा हाका मारत येते आणि बघते तर काय हा सगळा गोंधळ. ती म्हणते अरे काय झालं इथे. इतक्यात बघते की तिच्या नवऱ्याच्या हातातून एवढं रक्त येतंय. ती म्हणते अहो तुमच्या हातातून रक्त कसं येतंय. त्यावर तो सांगतो की मला ना त्या केटरेसवाल्या मुलींवर पहिल्यापासून डाऊट होताच, म्हणून मी त्यांना अडवायला गेलो, पण बघ ना त्यांनी माझ्यावरच वार केला आणि त्या पळून गेल्या गं. म्हणजे काय झालं इथे सगळं मला कळलंच नाही. मी त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला पण मला जमलं नाही गं. त्याबरोबर आता ती म्हणते अहो तुम्ही चला माझ्याबरोबर, चला आपण पहिले दवाखान्यात जाऊ चला. त्याबरोबर राकेश म्हणतो अगं नाही नाही, एवढं सगळं करण्याची अंजली खरोखर काहीच गरज नाही आहे, एवढं मला काही झालेलंच नाही आहे. अंजली म्हणत असते अहो गप्प बसा तुम्ही, केवढं रक्त जात आहे तुम्हाला काही कळतं का हो, दिसतं की नाही तुम्हाला, चला माझ्याबरोबर. आणि ती आता त्याला घेऊन जाते. त्याबरोबर इथे ईश्वरीला तर असा संताप होत असतो हे सगळं बघून. तिला असं वाटत असतं राकेशच्या एक जाऊन देऊन टाकावी, पण अर्णव तिला थांबवतो आणि म्हणतो शांत हो. त्याबरोबर आता राकेशला आठवत असतं हसताना जेव्हा तो अर्णव मेला आहे ही बातमी घेण्यासाठी बाहेर दारात उभा असतो तेव्हा त्या सगळ्या बायका तिकडनं पळून जातात. मग शेवटी त्यांची जी बॉस येत असते राकेश तिला अडवतो आणि म्हणतो अरे हा सगळा काय प्रकार आहे. त्यावर मग ती सांगत असते यांना मारायला आपल्याला जमणार नाही, अहो हे खूप अवघड प्रकरण आहे, या माणसाचं आणि ह्यो मारेत बघा, आपल्याला काही झेपायचं नाही, आपण चाललो, आपल्याकडनं हे काम होणार नाही. आणि मग शेवटी ती तिकडनं जात असते. त्याबरोबर राकेश तिला म्हणतो ए एक एक मिनटं थांब इकडे. आणि मग आता राकेश तिला थांबवतो आणि तिच्या हातातलं आता तो सुरा जो असतो तो घेतो आणि त्या सुऱ्याने स्वतःच्या हातावर जोरात वार करून घेतो आणि तो सुरा तिला देत म्हणतो हे घे जा आता निघ लवकर. आणि मग ती बाई तिकडनं पळून जाते. त्यानंतर आता इथे लगेचच त्याला आठवतं की अंजली ही त्याला म्हणत असते अहो काय हे, किती लागलं आहे तुम्हाला. तर ईश्वरी म्हणत असते हो सर बघा ना हा माणूस कसा वागतोय ते, याला काही वाटतच नाही का. त्याबरोबर अर्णव म्हणत असतो मिस इंदौर हे बघ शांत राहा, आता सध्या आपल्याला गोंधळ करून चालणार नाही, आपल्या घरात खूप माणसं आलेली आहेत, शांत हो, चल आपल्याला आतमध्ये जायला हवं चल. आणि मग आता अर्णव ईश्वरीला घेऊन आतमध्ये आलेला असतो. तर आता अंजली म्हणत असते अहो किती लागलं आहे तुम्हाला, दुखतंय का हो फार. त्याबरोबर आता इथे लगेचच मामीसुद्धा म्हणायला लागते जावई बापू खरंच हो किती त्रास होत असेल तुम्हाला आता. तर आता लगेच इकडे मामा म्हणायला लागतो देवाचे मानावे तितके आभार कमीच आहेत नाही. त्यावर सगळे मामाकडे बघायला लागतात. तर मामा म्हणायला लागतो की नाही म्हणजे कोणाच्या जीवावर बेतलं नाही, सगळं अगदी थोडक्यात निभावलं म्हणून देवाचे आभार मानले पाहिजे असं म्हणत होतो. काय जावई बापू बरोबर ना. त्यावर लगेचच हो ना मामा हो असं राकेश म्हणतो. तर लगेचच आता इथे मामी म्हणत असते खरंच हो जावई बापू, पण तुम्ही स्वतःच्या जीवावर अगदी खेळून आमच्या अर्णवचा जीव वाचवलात. ह्या घराने जावयाच्या बाबतीत नशीब काढलं आहे, त्याबरोबर आता लगेचच राकेश म्हणायला लागतो, अहो मामी असं काय म्हणताय, अर्णव माझासुद्धा कोणीतरी आहेच की. मी हे जे काही केलं ना अंजली ते फक्त अर्णवसाठी केलं. अर्णवला वाचवणं हे माझं कर्तव्य होतं की, तो माझा कोणीतरी आहेच ना. त्याबरोबर मामी म्हणत असते, हो जावई बापू तुम्हाला कळतात तुमची कर्तव्य, पण सगळ्यांना कळत नाहीत ना आपली आपली कर्तव्य. त्याबरोबर मामा वल्लरीला म्हणतो, वल्लरी. त्यावर लगेचच वल्लरी मामी म्हणते, काय चुकीचं म्हणते मी, जावई बापूंनी त्यांचं कर्तव्य पार पाडलं की अर्णवचा जीव वाचवून आपल्या. अहो जाऊ दे, काही बोलायलाच नको. त्याबरोबर आता इथे राकेश म्हणायला लागतो, अर्णव तू ठीक आहेस ना, तुला काही झालेलं नाही आहे ना, तू व्यवस्थित असणं गरजेचं बाबा. त्याबरोबर आता अंजलीलासुद्धा अर्णवची काळजी वाटते, तीसुद्धा अर्णवला विचारते, चिंटू तू खरंच ठीक आहेस ना रे, खरोखर तुलासुद्धा कुठं काही लागलेलं नाही आहे ना, तू व्यवस्थित दिसतोयस पण तू आहेस ना नक्की व्यवस्थित. त्याबरोबर आता अर्णव लगेचच अंजलीला म्हणतो, हो हो ताई, it's okay, don't be panic, मी एकदम व्यवस्थित आहे, मला काहीही झालेलं नाही आहे, एकदम व्यवस्थित, गॉट it. त्याबरोबर इकडे नम्रताला या सर्व गोष्टींचा राग येतोय हे अर्णवला कळत असतं. मग लगेचच आता अर्णव हा आकाशला म्हणतो, आकाश नम्रताला घरी सोडून येशील प्लीज. त्याबरोबर आकाशला तर हीच संधी हवी असते. आकाश लगेचच म्हणतो, येस दादा, आणि तो नम्रताला म्हणतो, नम्रता. त्याबरोबर आता नम्रता ही इशूला म्हणते, इशू सांभाळून राहा, आणि ती राकेशकडे रागाने बघते. त्यानंतर आता काळजी घे जिजू येते एवढं म्हणत आता ती तिकडनं निघते. त्याबरोबर आता इथे ईश्वरी घाबरलेली असते आणि ही गोष्ट बघून आता राकेशला खूपच जास्त मज्जा येत असते आणि तो आता म्हणत असतो की वा, माझी इंदोरी जिलबी घाबरल्यावर किती छान दिसते, असं वाटतं तिला सरळ मिठीत घ्यावी. त्यानंतर आता खरोखर ईश्वरी खूप घाबरलेली असते, ती रडत असते आणि वर गेल्यावर ती खरंच अर्णवला मिठी मारते आणि रडत असते. ती म्हणत असते, सर जर तुम्हाला काही झालं ना तर नाही हो माफ करू शकणार मी स्वतःला, मला खूप गिल्टी येईल ह्या गोष्टीचं. अर्णव तिला सांगत असतो, अगं डोंट वरी, आता काही झालेलं नाही आहे ना, मग कशाला एवढं रडतीयस. तर इशू ही देवाकडे प्रार्थना करत असते, गणू बाप्पा अर्णव सरांच्या पाठीशी कायम अगदी उभा राहा, माझ्यासाठी कायम त्यांना व्यवस्थित ठेव. त्याबरोबर आता अर्णव मात्र ईश्वरीकडे बघत राहिलेला असतो, ईश्वरी हे सगळं काय करते ते. तर आता इकडे अंजलीने फोन लावलेला असतो कोणाला तरी. त्याबरोबर आता लगेचच राकेश तिला विचारतो, काय हो राणी सरकार, एवढ्या रात्री कोणाला कॉल करताय? त्यावर अंजली म्हणते, पोलीस स्टेशनला, पोलिसांना कॉल करते. त्यावर आता मात्र राकेश घाबरतो, तो म्हणत असतो की बापरे, माझी ही बावळट बायको हिने जर ठरवलं की या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी जायचं तर ही जाणारच आणि मग मात्र या सगळ्यामध्ये मी अडकणार. त्यानंतर आता घरी पोलीस आलेले असतात, तर पोलिसांना बघून घरातले सगळे सदस्य खाली येतात. तर आता अर्णव इन्स्पेक्टर साहेबांना विचारतो की काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही माझ्या घरी? त्याबरोबर ते सांगत असतात की तुमच्यावरती जीवघेणा हल्ला झाला आहे अशा आमच्याकडे तक्रार आलेली आहे. अर्णव म्हणतो, what, complaint कोणी केली? त्यावर आता तो सांगत असतात इन्स्पेक्टर की अर्णवराजे शिर्केंनी.
आता हे मात्र ऐकल्यावर अर्णव राकेशकडे रागाने बघतो, त्याबरोबर ईश्वरीसुद्धा राकेशकडे बघत असते आणि हा एपिसोड इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.